तर हे सोडे आहेत ना, असे गोलवाले पण मिळतात मार्केटमध्ये, पण त्यांची प्राइस कमी असते.
हम्म.
आणि हे असे उभे सोडे एकदम फ्रेश असतात आणि खूप साईज पण मोठी आहे बघा.
खूप मोठी आहे साईज. हे बघा, एक एक सोडा बघ एवढा तुम्हाला दाखवते.
हां, एक साईज सोडा बघा एवढा मोठा. पण ते शिजल्यानंतर असे गोलच होणार, पण हे असे असतात.
हां, मोठे मोठे
ते बघा थोडे. बऱ्याच जणांना हे सोडे असे वाटतात की काय काय सांगितले, अरे हे बोंबील की काय, जे म्हणजे खूप कमी खातात त्यांना, त्या बऱ्याच जणांना माहिती नसतं.
बोंबील आहेत काय माहिती नसतं.
तर बोंबील वेगळे असतात आणि हे वेगळे आहेत.
हम्म.
ठीक आहे,
वेगळे थोडे चांगले धुवायचे स्वच्छ. सोड्यांचा कालवण तर एक नंबर.
चला आता फायनली आपण ऍड करतोय,
थोडीशी मी शॉर्ट व्हिडिओ केले, ती तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळेल.
ऍड करू आम्ही. हां,
हां, ॲड करू.
चला फायनली सोडे आपण ऍड केले आणि एकजीव करून घेऊया ग्रेव्हीमध्ये. आज आमच्या घरी बनतोय kolambi सुके कोळंबीचे सोडे आणि त्याचं राईस बनतोय kolambi bhat. तर वर्षाची आजची recipe तुम्हाला दाखवतोय आपण. फोडणी झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण राईस धुतलेले आपण ते ऍड करणार आहोत, धुतलेले.
राईस.
आणि आमच्या घरगुती तांदळात बनते recipe. तुम्ही याच्यामध्ये बासमती राईस, कोलम राईस, असं बारीकवाला घ्या राईस, चांगला लागतो.
हम्म. खायला चांगलं वाटतं.
चला मस्त एकजीव करून घेते. तांदूळ आहे त्याला पूर्ण सगळा फ्लेवर मिक्स होणार आहे.
हम्म.
तर आपला तांदूळ आहे तो मस्त याच्यामध्ये मिक्स केला होता आणि आपण ऍड करतोय गरम पाणी, थोडंसं कोमट आहे.
हां,
सोडे, kolambi sode bhat बनतोय आपला. सुके सोडे आहेत जे आपण तुम्हाला सध्या विक्रीसाठी ठेवलेले आहेत आणि खूप जणांनी ऑर्डर केले आहेत. तर बऱ्यापैकी पाणी जे आपले पूर्ण सोडा आणि पूर्ण राईस आहे तो शिजेल एवढं पाणी ऍड करायचं आपल्याला.
राईस.
हे बघा, मीठ पण आपण ऍड करतोय हाताबरोबर, म्हणजे जेणेकरून त्याला झाकण मारून शिट्टी मारायला ठेवला की आपलं रेडी.
हम्म.
झटपट बनणारी recipe आहे, कारण की कमीत कमी साहित्य आणि कुकरला लावलं की रेडी.
हां,
आपण जसं चिकन भात वगैरे, हे बॅचलर वगैरे असतात ना, जे असे मुलं ज्यांना भाजी वगैरे सगळं आणायचं टाइम नसतो, वेळ नसतो, त्यांच्यासाठी एकदम बेस्ट आहे. म्हणजे कामावर जाणारे लोक असतात, हा वेळ कमी आहे.
कामावरून कधी आला नाही, कधी रात्रीचा आलात कामावरून तर हां, तर पटकन हे एकच भात बनवला आणि खाल्लं असं.
हम्म तर छानपैकी आपला हा kolambi sode bhat रेडी झालेला आहे. सर्व केला आहे दुपारची जेवणाची वेळ आणि त्यामध्ये मी बनवला हा recipe. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, टेस्ट करून बघूया आता. kolambi bhat म्हटलं की थोडासा तो मौसूद असतो. आम्ही फ्रेश कोळंबीच्या सोड्यांचा पण आम्ही करतो ना कोळंबीचा, तो पण असाच असतो. हे sode bhat, वा,
सोड्यांचं फ्लेवर उतरलाय.
सोड्यांचा पूर्ण फ्लेवर येतोय, जबरदस्त झाला आहे. आतमध्ये बटाटा पण आहे, तो पण छान शिजला आहे बघा. आणि सोडे भरपूर मस्त बऱ्यापैकी क्वांटिटी टाकलेली आहे आम्ही, त्यामुळे खायला मस्त वाटतंय. टिफिनला वगैरे पण मस्त होईल, सुपर. तुम्ही असं नक्की करून बघा. मिठाचं प्रमाण सगळं एकदम परफेक्ट झालेलं आहे आणि आतमध्ये टाकलेले मसाले त्याच्यामुळे चव एकदम भारी आले.